त्यावेळेला युवा विद्यार्थी हक्क संघर्ष समितीचा अध्यक्ष या नात्याने मी काम करत होतो. सर्व डाव्या चळवळीच्या सर्व संघटना होत्या आणि अण्णांना मी म्हटलं, आम्ही नेहमी अण्णा म्हणायचो सर्वजण, अण्णा या पुस्तकाच्या बद्दल असं असं होतंय, अरे विचार कसला करताय म्हटले, तुम्ही तरुण पुढे या आणि या पुस्तकाचं वाचन kolhapur च्या ऐतिहासिक बिंदू चौकात व्हावं असं त्यांनी मत व्यक्त केलं. त्यावेळेला एक वेगळी शक्ती त्यांनी प्रचंड विरोध केला. तत्कालीन kolhapur चे महापौर भिक्षेट पाटील पाटील होते आणि आम्ही सर्व मंडळी निर्णय घेतला आणि संध्याकाळी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, सर्व पुरोगामी नेत्यांचे, शाहू महाराज यांचे पुतळे घेतले. पोलिसांनी आम्हाला विरोध केला. त्यावेळेला सुरेश पवार त्या ठिकाणी इन्स्पेक्टर म्हणून काम करत होते आणि आम्हाला निदर्शनं करणार म्हणून सांगितलं. आणि ज्या वेळेला जवळजवळ एक 500 पोलिसांचा फौज फाटा होता आणि व्यासपीठावर आम्ही फक्त साहेब 25 लोक होतो आणि ते पुस्तकाचं वाचन आम्ही त्या ठिकाणी केलं. वर्तमानपत्रांनी रकानेचे रकाने भरले, पण ही जी शक्ती होती ती अण्णांच्याकडे होती.